Welcome to my new blog. आज तारीख आहे अठरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आता दोन तीन दिवसानं दिवाळी येणार ना, म्हणजे आज शनिवार रविवार म्हणजे मंगळवारपासनं दिवाळी, मंगळवार का सोमवारपासनं आहे. मग आता लहान मुलाला आमच्या इथं किल्ला केला आहे. किल्ला आता केला आहे पलीकडं आणि आ- मागल्या वर्षी केलेला आमच्या इथं, म्हणजे तुम्हाला दाखवतो कुठे केलेला. अं, ही जागा दिसते का नाही? ही हा इथं केलेला किल्ला. ठीक आहे, पोती बिती पडल्यात, पोती भरून ठेवलेली दोन चार दिवसापूर्वी त्यांनी नेल्यात. म्हणजे मागल्या वर्षी किल्ला केला का नाही, तर ती मातीची पोती सगळी इथं भरून ठेवलेली ना, दहा पंधरा पोती होती. पोरांनी एक एक करून पलीकडे नेले, कारण की पलीकडे आता किल्ला केला आहे. इथं किल्ला का केला नाही, कारण की आता इथं कंपाऊंड घातलं नाही हे सगळं, त्यामुळं आता किल्ला केला नाही. इथं सगळं गवत बिवत उगवलं आहे. मग आता पलीकडे किल्ला केला आहे. आता पलीकडे किल्ला केला, तुम्हाला पलीकडे किल्ला कसा केला आहे ते दावतो. चला लहान मुलाने आमच्या इथे. किती दिवस झाले,
पंचवीस
काय यार राम किती चालू रे आपण?
किती दिवस झाले करताय?
कधी
महिना झाला असेल.
ए आठवडा झाला असेल, एक आठवडा.
दुर्गा मातेचं विसर्जन झालं.
आठवडा झाला वे.
होय.
दोन
मग लय मोठा केलाय. आणि सैनिक
सैनिक आणले की पन्नास सैनिक आहे ती.
पन्नास सैनिक, पन्नास.
पन्नास आणले तो.
होय.
पन्नास नाही सत्तर माझे माझे आहे ती.
तू कधी आणणार आहे?
हा हा हा.
आणि तो आज
तू काय करतोय?
माती महिने का
नाही, ती काय करते गोल
बैल करत बसला बैल.
माती माहिती चालू
बैल करायला लागला वे.
बैल का?
मला बैल मला इथे
किल्ल्यावर बैल ठेवायची ती. बैल अं, ग- बैलगाडा शर्यत करायची नाद करते का?
जागाच नाही जायला.
ए हाले.
जायचं आहे, जावा जावा जावा.
केदार काय करतोय?
केदार भाऊ लेकर बसले त्यांच्या जेसीबी काम चालू.
केदारच्या बुरुज बनवायला चालू आहे.
केदार काय करताय तुम्ही?
हे
केदार ही करताय काय?
ए यार, मध्ये कशाला भरतीस?
ह्याला काय म्हणते ते?
बुरुजा बुरुजा बुरुज बुरुज.
बुरुज वे.
आम्ही पण इथे चालू.
भारी केलंय नाही? इथं काळा कलर द्यायला लागला नाही वाळल्यावर.
होय. आज जायचं सगळं.
म्हणजे म्हणजे मोहरी टाक, मोहरी कधी टाकणार वरनं?
अरे पालीगाव नाही का करायचं?
नाही टाकणार, रांगोळी टाकणार सगळी.
सगळी हिरवी.
हो,
म्हणजे मागल्या वर्षी टाक,
घर उभी करायची, चार माणसं उभी करायची झालं.
संध्याकाळी सात वाजता.
म्हणजे मागल्या वर्षी टाकलेली तशी का?
आज संध्याकाळपर्यंत सगळं काम कंप्लीट करणार, कलर बिलर देऊन.
हां हां. हे बघा किल्ला बघा कसा बनवला आहे. नाव काय किल्ल्याचं?
राजगड.
राजगड.
राजगड किल्ला बनवला बा, भारी बनवलाय. ही हेच आहे ना, म्हणजे
सगळं मातीच आहे.
म्हणजे इथं क कुठला सैनिक असतोय?
कुठलं बी आपल्या मनानं ठेवू शकतो.
<laughs> तू का असते?
काय नाही बाबा, राहून दे. या की जरा चालाय फॅन फोडला असतो, चाललं की चाला या चाला या.
<laughs> अरे जायचं रे मला कामावर, नाही तर आलो असतो मी.
फॉलोअर्सनी म्हणा मदत करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
<laughs>
आणि फॉलो बी करा.
जबरदस्त करा, जबरदस्त जबरदस्त.
तेवढीच माती आहे का?
हा अगं
तेवढीच आहे.
आज ना मिळत्या.
ऐंशी पोती आणली, ऐंशी पोती.
पलीकडची नेली ना?
नेली की.
सगळी ए टू झेड.
ऐंशी पोती घातली किल्ल्यात.
हा.
ऐंशी पोती.
शंभरच्या शंभरच्या आसपास गेली ती.
ऐंशी पोती घातलेत बघ या किल्ल्याला. पण खरंच मोठा केला बरं का.
खट्टे.
खट्टमध्ये.
यावर्षी पहिला नंबर आमचाच आहे.
केदार भारी करतोय ना डिझाईन.
केदारला मी शिकवले.
ए थांबे. टाकलं.
काठी लागला.
केदार धर रे जरा.
ए, पुस्तक फाटलं.
जरा धर.
नाही, ते फाटलेलंच आहे, फाटलेलंच आहे.
ए, केदार लावली.
तसं लाव, खाली लाव.
घाल नीट घाल.
ओके, असू दे.
ओहो, काठी निसाटली इथं खाली.
आय असू दे.
ए नाही काढे.
लाव अशी. हा,
अरे ऊन पडल्यावर नंतर
लावलं लावलं.
राहू दे राहू दे.
लय चिरडल.
काठी निसाटली हा. ह्याला सपोर्ट आहे का?
हो.
ते पडलं असतं सगळं टळवट खाली.
अरे काढ्या किती होय?
अरे तू फुल पडेल रा संध्याकाळी काढायला.
ऊन पडून द्यायची, रडत नाही उन्हानं. तू काय पाहिजे घ्या.
उन्हाने चिरडत नाही नाही त्याला जरा पाणी मारायचं थोडं थोडं थोडं.
टाकलाय की बघतो आपण. अरे सुकायलाच पाहिजे ते
ते काय नक्षा आहे का?
हा, ते म्हणजे आम्ही बनवलाय नक्षा.
पर्यटन त्यापर्यंत.
हे बघा नक्षा.
अरे रिअल मॅप जाऊ.
तिथं पण एक आहे.
नकाशा बनवला बा पोरांनी. कुठला आहे ह्यो?
ए त्याला म्हणा तुझ्या मोबाईल वर
पद्मावती माची आहे.
पद्मावती माची आहे वे. पद्मावती माची आहे बघा ही. अशानुसार बनवणार आहे ना.
हा, अजून तिथं पण आहे, दोन माच्या आहेत.
ही कुठला आहे?
ती सूर्य सूर्य माची आहे, म्हणजे इथली माची आहे ती. आता केदार बनवते तो.
ही इथला आहे का?
हा, केदार बनवतो.
हम्म, ही इथला आहे बघा. ही नकाशा पोरांनी बनवला आहे. प्रवेशद्वार.
त्याच्या मागं पण आहे.
मागं पण आहे ना.
ए माती पाहिजे का रे?
हम्म, सेम असाच बनवला आहे ना नकाशा आहे तसा.
ती तिकडची माची आहे, तिकडची करायची आहे. हम्म. हा,
काय आलं?
अख्ख्या किल्ल्याला बेचाळीस बुरुज आहेत.
अख्ख्या किल्ल्याला किती आहेत?
बेचाळीस.
बेचाळीस.
बेचाळीस बुरुज.
बेचाळीस. वरून काय करतोय? वरून खेळायला लागलाय.
वरून बसलाय मातीत खेळत.
<laughs>
खेळत बसलाय, त्याला काम धंदा नाही.
ए खेळ का?
माझ्याकडे चांगला कॅमेरा नाही रे, नाहीतर क्लॅरिटी चांगली असते ह्याची, एवढी पण नाही.
थांबे येऊ.
तिथं लावाय तिथं दोन.
इथं तलाव नाही का? इथं ही करायला लागलं, कलर द्यायला लागल निळा.
अरे अजून लय तलाव आहे ती आलम्या तलावचं काय करणार आहे?
डबर डबर काढ चाल मग.
सैनिक आणली का इकत?
हा हो,
ए इधर दे.
सैनिक आणली का?
आणली.
ती सैनिकांनी आम्ही आमच्या पैशाने सगळ्यांच्या काढून
ए यार कलर कधी आणायचा आहे?
कलर
हे जे इगळेच अंडा की.
कलर आणले कलर.
आता ह्याला स्प्रेनं कलर द्यायला लागेल ना हिरवा.
नाही, ब्रश न देणार.
ब्रश पेट
स्प्रे असतो की बारका, जे आपण दुकानात वापरतो का नाही केस कापायच्या
इकडे दे रे वरून.
आहे का तुमच्याकडे?
दुकानात आहे की.
द्या की,
पाहिजे का? आणू का?
द्या की द्या.
आणतो की संध्याकाळी आणतो.
संध्याकाळ नाही, दुपारी.
दुपारी मी का संध्याकाळी येते रे कामावरून. मग ह्याला स्प्रे द्यायला येईल ना हळूहळू हिरवा.
आला की द्या लवकर. केवढा आहे?
संध्याकाळी आल्यावर देतो.
केवढा स्प्रे?
वरून नुसता खेळायला लागलाय. <laughs>
ए खेळा.
कसला कसला स्प्रे?
केस का पाहिजे दुकानात वापरते माहिती आहे का मागं?
ते आहे की आमच्याकडे. अरे
हां
ए,
ए, माती मायाच्या रे हाय का?
अरे ते नव, ते बारीक स्प्रे असते रे.
बारीक पण आहे की तुझ्या.
ह्याला पण बारीक येते.
मग ह्याच्यात काय करायचं, कलर मिक्स करायचा, म्हणजे वाळलं का नाही हळूहळू द्यायचं.
ए टाके पाणी टाक.
मागल्या वर्षी आलती तशी येणारच का रे बघायला?
हो येणार की
कसा स्प्रे शिरा आहे रे.
प्रेशर लय
काय करते विराज, प्रेशर असला कसा?
हे पाणी उडत.
दरवर्षी येते ती.
दरवर्षी येतात ना बघाय?
हो हो
मागल्या वर्षी आलतीत ना?
अरे वरण्यातच टाकते
नंबर आलते का आमचा मागल्या वर्षी
मी होतो की तिथं.
कशाला ते बार मारता.
पाचवा. हो
बक्षीस काय भेटलेलं तुम्हाला
हे घ्यायला टाकायचं.
एक हजार रुपये. आता यावर्षी दहा हजार
किल्ल्याला ना?
ट्रॉफी मेडल.
रुपये पहिलं बक्षीस.
यावर्षी दहा हजार मिळालं पाहिजे
होय
टाक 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 टाक.
दहा हजार रुपये आहे पहिलं बक्षीस.
पहिलं ना, आणि दुसरं
होय दुसरं सात,
सात,
सात हजार वय.
तिसरं पाच,
हां हां हां
चौथं
चौथं
चौथं तीन.
तीन.
तीन आणि पाचवं एक.
पाचवं एक वय. हे डिझाईन मग आईस्क्रीमच्या काड्यानं करतोय नाही का?
हम्म, आता कोरीव काम
वरण्या तू कशाला हात धरावतोय?
नाही,
आर्टिस्ट अनिक्षय कोरीव काम चालू आहे.
वाळलं की नाही लय भारी दिसते.
कोरीव काम
आमच्या केदार भाऊनी बनवून आणली.
लक्षी का येणार
केदार भाऊनी बनवले भारी. हा केदार भाऊ तुम्ही कारागर आहेत का?
नाही,
अहो महाडिक माती महाडिक कन्स्ट्रक्शन चालू केलं की
महाडिक कंस्ट्रक्शन
आणि काय
ए अरे बास की मुद्दाम लागा त्याला रिलाच करायचा
भारी मस्त केलंय ना बुरुज. इथे करण बास
इथं नाही करायची, एवढीच करायची.
पालावाला.
नाही, इथं पण के जरा दोन केले पाहिजे होते रे. राहू दे, असू दे. हा नाही
तसंच काय तसंच केलं.
ती काय आमच्या कोणा नाही करत ते बुरुज.
मग
जसं किल्ल्यात म्हणजे ओरिजिनल मध्ये आहे ना तसं जिथं आहेत बुरुज तिथंच करायचं.
हा किल्ला वय
हो जिथं ओरिजिनल मध्ये जिथं जिथं बुरुज आहेत ना तिथंच केले आणि तिथंच करणार आहे.
जिथं मेन मेन आहे तिथंच ना, जिथं मेन मेन आहे तिथंच बुरुज.
हा हो
इथनं चिमण्या लई प्रकारच्या आहेत रे.
आ होय
चिमण्या म्हणलं लई प्रकारचे आहेत. कुठनं आणले त्या?
त्यांच्या सगळ्या चिमण्या
पोपटं बोलतात ना.
काय काय येऊ
नाही बोलत. पोपट रस्त्यावर गावलेला उचलून आणलाय.
नाही काय नाही उडाय बी येत
<laughs> होय रे, रस्त्यावर आणलाय.
मग काय
तुम्ही बोलतो रे.
म्हणजे रस्त्यावर पडलेला असं उडा येत नव्हतं त्याला, त्यांनी उचलून आणला.
हां हां
पडलेला असाच
इथनं पण डिझाईन भारी केलं ना.
होय सगळीकडे केलं, अजून राहिलंय सगळीकडे असं तटबंदी करायचं.
कधीपर्यंत होईल किल्ला?
आज संध्याकाळ सात
त्याला बोलायला
वरण भात दे मला, वरण भात भुका लागली बाय.
वाजेपर्यंत कलर बिलर देऊन सगळं होणार.
नाही पण कलर कसा देणार, वाळलं पाहिजे रे. हे पाणी सांडेल.
वाळतंय लगेच, वाळतंय
वाळते लगेच.
रविराज
हे काय करायचं माहिती आहे का, टळवट काढायचा, म्हणजे ऊन वाळतंय सगळं.
दुपारपर्यंत वाळेल. काढणार आहे ते आता.
ए यार तडबंद झालं तळवड काढायचं.
मग काय विषय काढायचं.
ए आली तडबंद झालं
काय हो संध्याकाळी या मग.
वरून पाणी ओतते नुसता,
अरे तरी लई बनवतो
घास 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 घास.
काय तिथं पडत होतं पाणी.
माती एवढीच आहे ना, संपली माती आहे ना. दोन तीन ठीक आहे
एवढंच नाही यार.
जाऊया की आलाय
आम्ही हर्षद येऊन दे त्याच्याबरोबर आम्ही दोघं जातो.
झालं
कोण तू आणि कोण?
इकडं ना.
हर्षद
आता इथपर्यंतच करणार आहे ना. हे इथनं असं,
इथनं अजून असं
त्याला चालणे का म्हणजे आणि बाहेर कोण का
इथनं गोल असं ना.
हो
तडबंदी.
मग आता संध्याकाळपत्र होईलच तयार है ना?
हा.
सव्वा नऊ वाजले.
केदार शाळेला गेला नाही?
दहापर्यंत येईल आपलं.
सुट्टी लागली की आम्हाला.
सुट्ट्या लागल्या आमच्या दिवाळीच्या.
आया, तुम्हाला सुट्टी लागली होय?
हो, दिवाळीची सुट्टी.
आमासनी कामावरच जायला लागते बाबा, काय सुट्टीच ना.
असं की बाहेर
शाळेला लवकर सुट्टी भेटते.
लय मोठं बांधलं हर्षा.
पेपर झाला का वरण्या? पेपर झालं कधी?
हो. काय माहित.
कुठला कुठला?
तिकडे इकडे.
<laughs>
अं,
परिसर, मराठी, सायन्स, बुद्धिमत्ता सगळं
त्याच्याकडे आहे.
काय?
सगळं झालं?
सगळं.
आमचा महिनाभर आधी.
बरोबर.
कुठलं म्हटले?
तुमचं महिनाभर आधी झालं होय?
तुम्ही राहून दे. बाहेरची शूटिंग बाहेर नाही, इंग्लिश मिडियमला, इंग्लिश मिडियम.
होय, इंग्लिश मिडियमला आहे.
दुर्गा मातेत चाललेला आमचा पेपर दुर्गा मातेत.
वा वा.
बाहेर नाही शूटिंग करत आहे.
बस संध्याकाळी येतो मग. हा,
चालतंय, ओके.
जाऊ का?
बाहेर नाही शूटिंग करत आहे.
हा,
बाहेर.
ओकेच.
बाहेर ना.
हा, एकदा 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 कर.
एवढं पण चांगलं नाही रे, माझ्याकडे कॅमेरा नाही, ते फोन आहे नुसता.
मग देतो हळू हळू.
अरे आत्ता सुरुवात आहे त्याची, नंतर होणार आहे की.
सुरुवात आहे वे, झाली त्याला.
नंतर होणार ना? हा,
आयफोन घ्या की अहो. होय हो.
माणसं उद्या येणार आहेत होय?
पर्यवेक्षण.
एवढं लवकर कसं काय? म्हणजे दिवाळी झाल्यावर येतात ना?
हो, उद्या दिवाळीच आहे. परवा परवा पहिली दिवाळी.
म्हणजे आदल्या दिवशी येणार होय बघायला किल्ला.
आदल्या दिवशी येतात.
युवराज भाई कोण आहे रे तुझा? मावस भाई का आत्ते भाई आहे तुझा बोलता तो काल आलता बघतो दुपारी.
बरं बरं, जाऊ का रे?
दोन्ही बी आत्ताच. हां हां.
कलर बिलर होत आहे.
क्यू भेट दिल्याबद्दल.
Okay, thank you.
उद्यापासून किल्ला बघायला चालू आहे.
हां.
उद्या येतो मग.
हा, उद्यापासून किल्ला.
बरं बरं, जाऊ का?
चार जण घेऊन ये.
हा, यायचं कुठे?
Bye bye.
कडे.